नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची न्यूज बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून कन्व्हर्जन राऊंड संदर्भामध्ये तसेच आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन न करता राहिलेली शिक्षक पदभरती पूर्ण करावी यासाठीची मान्यता ही निवडणूक आयोगाने दिलेली आहे. तसेच कन्व्हर्जन राऊंड पूर्ण करण्यासाठी सुद्धा शासनाने परमिशन पण दिलेली आहे. या संदर्भामध्ये ही न्यूज बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पवित्र पोर्टल मार्फत राबवण्यात येणारी पदभरती पदवीधर किंवा शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवरती प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीबाबतची प्रक्रिया राबवण्यास आज मान्यता प्राप्त झाली आहे. म्हणजे ज्या उमेदवारांची निवड झाली आहे परंतु अशा उमेदवारांना अजूनही ऑर्डर देण्यात आली नाही, तर अशा उमेदवारांना ऑर्डर द्यावी. तसेच जो कन्व्हर्जन राऊंड आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषदा असतील किंवा महानगरपालिका असतील किंवा रयत शिक्षण संस्था असतील, या शिक्षण संस्थांमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये ज्या माजी सैनिकांच्या किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असे उमेदवार न मिळाल्यामुळे ज्या जागा रिक्त राहिल्या होत्या अशा जागी पुन्हा एकदा एक कन्व्हर्जन राऊंड लावावा आणि त्याच्यामुळे अशी जी प्रोसेस आहे ती राबवण्यासाठीची मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे दिनांक 25/2/24 रोजी ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत अशा उमेदवारांची नियुक्ती लवकरच देण्यात येणार आहे. त्या संदर्भातील कार्यवाही पूर्ण करावी अशा प्रकारची जी काही सूचना आहे ती त्या त्या व्यवस्थापनांना करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे जे उमेदवार 25/2/24च्या यादीमध्ये सिलेक्ट होऊ शकले नाहीत आणि जे कट ऑफला आहेत तर अशा उमेदवारांना एक अपेक्षा आहे की जो समांतर आरक्षणाचा राऊंड आहे म्हणजे कन्व्हर्जन राऊंड आहे या माध्यमातून अशा उमेदवारांची पण निवड होणार आहे. आणि तो राऊंड कधी लागणार आहे तर हा राऊंड लावावा किंवा समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कारवाई करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कारवाई करण्याबाबत शासनाने परवानगी दिलेली आहे. म्हणजे जो कन्व्हर्जन राऊंड आहे तर त्या जागा आम्हाला कन्व्हर्ट करण्यासाठी परवानगी द्यावी अशा प्रकारे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. तर त्यासाठी शासनाने जे विभाग असतील म्हणजे माजी सैनिक विभाग असेल किंवा भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त विभाग असेल तर त्यांचा अभिप्राय घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर अशा जागा त्या त्या प्रवर्गातील ज्या खुला प्रवर्ग असेल तर त्याच्यामध्ये त्या जागा कन्व्हर्ट कराव्यात आणि नंतर मग नियुक्तीची किंवा निवड प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारची परमिशन पण दिलेली आहे. मग आता काय होणार आहे तर बघा, माजी सैनिकांच्या जागा जास्त आहे तर माजी सैनिक या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यास ना हरकत प्राप्त करण्यासाठी म्हणजे NOC प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालय आहे तर यांची परमिशन घ्यायची आहे, मान्यता घ्यायची आहे. यासाठी यांना समक्ष भेट भेट देऊन प्रस्ताव सादर केला आहे आणि त्याच्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा केली आहे आणि त्यामुळे जलद गतीने ही मान्यता द्यावी, मान्यता मिळावी. म्हणजे माजी सैनिकांच्या ज्या काही जागा आहेत त्या जागा समजा OBC माजी सैनिक जागा असेल किंवा समजा NTC माजी सैनिक जागा असेल तर ती आता OBC जो काही जनरल संवर्ग आहे किंवा NTC जो काही जनरल संवर्ग आहे त्याच्यामध्ये कन्वर्ट व्हाव्यात. त्याच्यामुळे जे उमेदवार कट ऑफला आहेत त्यांना त्या जागा दिल्या जातील. तर याची जी मान्यता आहे ती मान्यता घेण्याचा प्रस्ताव सादर केला असून समक्ष तशी विनंती सुद्धा केली आहे की लवकरात लवकर आम्हाला मान्यता द्यावी, म्हणजे आम्हाला ज्या निवड याद्या आहेत त्या प्रसिद्ध करता येतील. आणि त्याच्यामुळे समांतर आरक्षणाबाबतची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीची जी व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे ती प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजेच आता इथं फक्त आपण एक देवाकडे प्रार्थना करायची आहे किंवा आपण या ठिकाणी विनंतीच केलेली आहे की लवकरात लवकर, म्हणजे आपण म्हणूया की समजा आज किंवा काल हा प्रस्ताव, म्हणजे काल तर नाही परंतु आज हा प्रस्ताव सादर केला असेल समक्ष भेट देऊन, तर समजा पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये जर परमिशन दिली गेली, परमिशन दिली की लगेचच ज्या काही याद्या आहेत त्या आपण म्हणूया पुढच्या 10-12 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये प्रसिद्ध केल्या जातील. म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत सुद्धा या याद्या डिक्लेअर होऊ शकतात. त्याच्यामुळे जे उमेदवार कट ऑफला असतील तर त्या उमेदवारांचे सिलेक्शन या यादीमध्ये होतील आणि मग नंतरच लगेचच 15 ते 20 दिवसामध्ये तोपर्यंत आचारसंहिता सुद्धा संपेल किंवा आचारसंहितेची कोणतीच अडचण नाही, तशी मान्यताही मिळालेली आहे. त्याच्यामुळे लवकरच कागदपत्र पडताळणी होऊन अशा उमेदवारांना जुलैमध्ये सुद्धा ज्या नियुक्त्या आहेत त्या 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 जिल्हा परिषदेमध्ये ज्या ठिकाणी त्यांची निवड होईल त्या ठिकाणी मिळू शकतात. त्याच्यामुळे जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा रयत शिक्षण संस्था असेल, या विदाउट इंटरव्ह्यूच्या म्हणजे विना मुलाखतीच्या या याद्या लागल्या जातील. यांच्याच हा कन्व्हर्जन राऊंड असणार आहे, मुलाखतीचा कन्व्हर्जन राऊंड नाही. आणि मग या विना मुलाखतीचा कन्व्हर्जन राऊंड लागल्यानंतर मुलाखतीसाठीच्या ज्या काही याद्या आहेत त्या लावल्या जातील आणि मग त्याच्यानंतर मुलाखतीची प्रोसेस सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला होता की ज्या कन्व्हर्जन राऊंडसाठी परमिशन मागितली होती ती फायनली मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे फक्त आता त्या त्या विभागाकडे मान्यता मागण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे, ती सुद्धा लवकरच दिली जाईल आणि आपण म्हणूया आपण लवकरच या याद्या लावल्या जातील. अशा प्रकारे ही एक गुड न्यूज आहे जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. ही गुड न्यूज तुम्हाला या बुलेटिनच्या मार्फत पाठवण्यात किंवा सांगण्यात आलेली आहे. आता इथून पुढे सुद्धा ज्या काही घडामोडी घडतील त्या सर्व तुम्हाला बुलेटिनच्या मार्फत दिल्या जातील. त्याच्यामुळे इकडं तिकडं कुठेही काही कोणाचं ऐकू नका. ज्या या तुम्हाला बुलेटिन येतील त्या बुलेटिनवरती विश्वास ठेवा. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची अस्वस्थता पण निर्माण होणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.